चार वेळा मोठ्या संख्येने मतदान करून आपण मला दिल्लीला जायची संधी दिली, याबद्दल अतिशय विनम्रपणे मी आपले आभार मानते. मी काँग्रेस पक्षाला, काँग्रेस पक्ष माननीय सोनियाजी, राहुलजी, बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि sanjay jagtap आणि त्यांची सगळी टीम, उद्धवजी आणि त्यांची सगळी टीम, सगळे आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल, त्यांचे सहकारी, वंचित आघाडीचे आंबेडकर साहेब, त्यांचे सगळे सहकारी आणि ज्या ज्या पक्षांनी आपल्याला जी मदत केली त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानते, कारण का हे सगळं यश जे आहे हे आमच्या व्यासपीठावर बसलेल्या एकाही नेत्याचं नाही. मान्य आबा, व्यासपीठावर आम्ही फक्त बसलेले आहोत. मेहनत आणि जी लढाई लढला ती तुम्ही प्रत्येक गाववाडी वस्तीवर लढलेला, त्यामुळे एक वेगळा अनुभव आपल्या सगळ्यांना ह्या इलेक्शनला आला. प्रत्येक तालुक्यात चित्र वेगळं होतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी झाल्या, पण एक गोष्टी सगळीकडे कॉमन होती, प्रत्येक तालुक्यात धमक्या जोरजोरात येत होत्या, तेवढं एकच कॉमन होतं. आणि ज्याला धमकी देईल तो मला फोन करून म्हणायचा, अहो आज माझा नंबर लागला. म्हणजे नंतर जणू काय ते सर्टिफिकेट झालं होतं की हा माझी म्हणजे माझी समाजात किंमत आहे बाबा, मला फोन आला म्हणजे. आता कोण देतो तो काय देतो तर मी काय विचारलं नाही, मी फार दुसऱ्याच्या घरात बघत नाही. पण ज्या पद्धतीने कुठल्याही फोनला तुम्ही घाबरला नाही आणि निष्ठेने लढला तुम्ही, याचं कितीही मी कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि आपण स्वाभिमानी लोक, आपला आपला रामकृष्ण हरी, वाजली तुतारी, त्यामुळे तुतारी वाजवून मोकळं झालं तुम्ही आणि सुखात जगतोय आपण. आणि आता विधानसभेला राज्यात आता तिथे थोडंसं कॉम्प्लिकेशन आलंय, जिथे जिथे आज तुतारी आली आहे आपल्या सगळ्यांचं, म्हणजे काँग्रेसचा परफॉर्मन्स खूप उत्तम झाला, सेनेचा झाला, आपला झाला, म्हणजे महाविकास आघाडी. मी तर नेहमी सगळ्यांना सांगते, मी आधीच्या पण भाषणात म्हणायचे, किती सीट सुप्रिया सुळे लढताय? अठ्ठेचाळीस, आणि अठ्ठेचाळीस पैकी तीस सीटनी आम्ही निवडून आलेलो आहोत. पण एक थोडंसं नुकसान आपलं झालं, ज्याचा आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याचं थोडंसं चिंतन केलं पाहिजे की आपली साताऱ्याची सीट आली असती, sanjay आपण नंबर्स पाहिले असतील की शिंदे साहेबांची सीट ही काहीतरी तीस पस्तीस हजारांनी गेली, छत्तीस. आणि ती ती जी तुतारी त्याला पिपाणी, पण तुम्ही त्याला पिपाणी म्हणता, पण इलेक्शन कमिशन त्याला तुतारी म्हणतं. त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप कन्फ्युजन झालं आणि त्याच्यामुळे आपली सीट खरं त्या चिन्हाच्या गडबडीमुळे पडली खरं तर साताऱ्याला. त्याच्यामुळे पुढच्या मला वाटतं इलेक्शनला महाविकास आघाडी म्हणून मी काँग्रेस पक्षाचंही मार्गदर्शन मागीन आणि आपण पक्ष म्हणून त्याचा विचार केला पाहिजे की मी तर इलेक्शन कमिशनला आपण आपल्याही सीटला ऑब्जेक्शन घेतलं होतं. वर्ध्यामध्ये तिथले जे इलेक्शन ऑफिसर होते त्यांनी ती पिपाणी तुम्ही ज्याला म्हणता ती काढून टाकली होती वर्ध्याच्या इलेक्शनमध्ये. पण सातारा, शिरूर, माढा, बारामती, दिंडोरी, जित रावेर, जिथे जिथे आपण लढलो, वर्धा, बीडला पण होती, पण तिथे कुठेही त्यांनी पिपाणी काढली नाही, ठेवली. हा रडीचा डाव होता. पण आता हे इलेक्शन कसं करतात हा अनुभव आपल्याला झालेला आहे, त्याच्यामुळे आपण एकदम एक्सपर्ट झालोय आता. त्याच्यामुळे तीन चार महिन्यात कुणाचे पण फोन येऊ दे, धमकी येऊ दे, पिपाणी चालू दे, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. आता त्यांनी विचार केला पाहिजे की ह्याच्यावर आता जास्त आम्ही काय करू शकतो, कारण का ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात म्हणजे काय काय, मी काल इंदापूरला होते, इंदापूरला भाषण करायला कार्यकर्ते म्हणत होते, ताई ते पाण्याचं बघा, इथे असं भाषण झालं की तुम्ही जर उलटं मतदान केलं तर इथे पाणीच इंदापूरला मिळणार नाही, तरी तिथे पंचवीस हजाराचा लीड आहे. म्हणजे ही खरंच म्हणजे ज्या पद्धतीने भाषणं केली गेली किंवा लोकांना म्हणजे एक गोष्ट आपल्याला म्हणजे त्यांची चुकी आहे त्यातून आपण पण बोध घेतला पाहिजे. आता तीस आले म्हणून हवा नको जमिनीवर, कारण आपली जबाबदारी जास्त वाढली. त्यामुळे पुढचे चार महिने आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचा धर्म पाळून पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामाला लागण्याची गरज आहे. त्यामुळे फार गुलाल खेळत बसू नका. आता तीन चार दिवस गेला रामकृष्ण हरी, आता उद्यापासून कामाला लागा, कारण बूथ कमिट्या काम आणि दुष्काळाची अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आणि एक आंदोलन, माझी विनंती काँग्रेस पक्षाला राहील, काँग्रेस पक्षाचे तालुक्याची अध्यक्ष आहेत अण्णा, माझी विनंती आपल्याला राहील की एकतर आपण खूप मदत केली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार, पण त्याचबरोबर एकीकडे आपण गुलाल खेळतोय पण दुसरीकडे मी आपल्याला सहकार्य मागेन ना की मी काल दौंडला होते, त्यानंतर इंदापूरला होते, आज सकाळी बारामतीला होते. तिन्ही तालुक्यातून एक मागणी मला सातत्याने आली की ताई दुधाच्या भावाबद्दल काहीतरी करा, आम्हाला अशक्य आहे जगणं, आम्हाला परवडत नाहीये, काहीतरी मार्ग काढा. शहरामध्ये दोन रुपयांनी दूध वाढलंय म्हणून काल खडकवासलेतले आणि पुण्यातले लोक मला सांगत होते दुधाचा भाव कमी करा, आणि ग्रामीण भागात दोन रुपये कमी झाले. ते मला हा हिशोबच कळत नाही की शहरामध्ये दूध रोज वाढतंय, ग्रामीण भागात शेतकऱ्याला कमी होत आहे, मग मधले पन्नासचे रुपये आता पंचावन्न झाले, मग हे पैसे जात आहेत कुठे सगळे? तेव्हा या सगळ्या गोष्टी साठी आपण, मला असं वाटतं मी कालच महाराष्ट्राच्या सरकारला पुन्हा एकदा, म्हणजे दहावं दहावं किंवा अकरावं पत्र असेल, पण जर पुढच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं संजय आपण जिल्ह्याचे अध्यक्ष जर काँग्रेसला मान्य असेल, आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसलेले, तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल तर एक आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला देऊ. नाही जर आपल्याला निधी मिळाला तर ताकदीने रस्त्यावर उतरून आज दुधाला भाव जोपर्यंत मिळत नाही त्या कामाला आपल्याला लागावं लागेल. म्हणजे एका बाजूला इलेक्शनचं काम विधानसभेच्या आणि एका बाजूला चारा छावण्या तुम्ही बघताय, चारा छावण्या, टँकर वेळे टँकर वेळेवर येत नाही, चारा डेपो मागितला तर मिळत नाही. ही सगळी परिस्थिती म्हणजे मला यायलाही उशीर याच्याचमुळे झाला. एक तर म्हणजे मला तर वाटतं मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले का का असं वाटतंय. एवढा गुलाल आयुष्यात कधीच खेळले नाही जेवढा चार दिवस खेळते. काल तर साडेतीन तास उशीर झाला. रात्री मी साडेनऊ दहाला पोचले इंदापूरला, सहाला पोचायचो तर रात्री काल दोन वाजले घरी जायला. आणि पा रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते भिजत होते. म्हणजे एवढा म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये काय झाले हेच समजेना मला. मला हा पाऊस लकी असतो तो काय
पाऊस लकी असतो आपल्याला, पाऊस आपल्याला लकी असतो.
खासदार ताई, त्या जनावरांच्या दुधाच्या बाजारभावाबरोबर जनावर पाणी पितील तर दूध वाढेल. पुरंदर उपशाच्या पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लावा.
बरोबर आहे,
पुरंदर उपसा नुसता धमकीच्या नावाखाली चाललेला आहे, त्याला कोणी वाली राहिलेला नाही. आमदार साहेब असतील, तुम्ही असाल, शेंडे साहेब असतील, या पुरंदरच्या सगळ्या मंडळींनी याला ताकद देऊन सुदामाप्पा याला वाचा फोडणं गरजेचं आहे. शेतकरी होरपळायला लागलेला आहे, एवढी विनंती आहे. आनंदामध्ये आपण शेतकऱ्याचा आता त्यांनी मतदान देऊन त्याचं काम करून बसलाय तो. आता तुम्ही मंडळींनी ह्या बळीराजाला न्याय द्यायचं काम करा.
मान्य मान्य, पूर्णपणे मान्य.
आमच्या पुरंदरला ते ह्याचं गुंजवणीचं पाणी आलंच पाहिजे. सात दिवसांनी पाणी आम्हाला किती दिवस वाजवायचं आम्ही? सात दिवसांनी पाणी, अजिबात पाणी येत नाही.
वाचून दाखव, मला दिसत नाही. मला मला चष्मा नाही. पुरंदर उपसा योजनाला काय लिहिलंय? निवेदन ठीक आहे.
आम्हाला गुंजवणीचं पाणी.
तर आज सकाळीच पुरंदर उपसा योजना जानाई शिरसाईचा आढावा आम्ही घेतलाय काही गावात बारामतीमध्ये आणि काही पुरंदरमध्ये. जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनाचं नियोजन आपण आता वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. दर महिन्याला माननीय आमदार आणि मी हा प्रत्येक रोटेशनचा फॉलोअप आम्ही दोघं दर महिन्याला घेणार आहोत. त्याच्याशिवाय काय मार्ग नाही. काय होतं, इथून सांगतात खडक असल्यातून पाणी सोडले, मग इथून दुसरा अधिकारी म्हणतो अहो त्यांनी सोडलं नाही म्हणून आम्ही दिलं नाही. त्याला फोन केला की तो म्हणतो अहो मी पाणी सोडलंय पण हे देत नाही. ऐसा सब नाही चलेगा. पूर्ण योजना एक कुणाच्या तरी जबाबदारीच्या, चांगलं झालं तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही झालं तरी तोच जबाबदार. आपले सगळे सहकारी बिचारे इकडे, आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत नाही आणि चेहरा बघून पाणी दिलं, ये सब नाही चलेगा. अभी हे सगळं आता वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं हे होणार नाही, आता चालून घेणार नाही आणि खपवून तर घेणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. या दोन्ही पाण्याच्या स्कीम त्या उत्तम पद्धतीने चालल्या आहेत. करोडो रुपये खर्च करून या स्कीम केलेल्या आहेत आणि चालवायची जबाबदारी ही सरकारवर आहे. सरकार हे काय काम करते आपल्याला माहिती नाही, पण सकाळी मी बारामतीत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणाला की आता हे सरकार काय फार दिवस नाही, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन आहे, चार महिन्याचंच सरकार आहे, त्याच्यामुळे फार काही चिंता करू नका, ऑक्टोबरपासून आपलंच राज्य येणार आहे. मी त्याला म्हणलं अच्छा, पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला ह्या इलेक्शनला साथ दिली आहे, खरं तर अगदी तोंडात आलेला घास घेतला आहे. आपल्या दोनशे तीस सीट आले आहेत, त्यांच्या काय फार आलेल्या नाही आहेत. आणि आज खरं खोटं देवालाच ठाऊक बाई. आता एक कार्यकर्ता मला सांगत होता, आता अशी बातमी आली आहे sanjay, खरं खोटं मला माहिती नाही, मी काय दिल्लीत नव्हते, पण त्यांचं म्हणणं आहे ते आर एस एसनी काहीतरी निर्णय घेतला आहे की त्यांना नेतृत्व बदल हवंय, असं मी नाही म्हणत आहे, असं काहीतरी त्या फोनवर आलंय. आता खरी खोटी बातमी आपल्याला माहिती नाही. आमचं म्हणणं आहे बदल करायचा आहे नाही करायचा आहे ते काहीतरी करा, पण प्रशासनाला सुरुवात करा. जर तुम्हाला बसायचं नसेल आणि झेपत नसेल तर हम तो तयार आहे, काय प्रॉब्लेम नाही. कारण का सरकार अतिशय उत्तम पद्धतीने केंद्रात किंवा राज्यात, आता मला सांगा सरसकट कर्जमाफी ही आपल्याच काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली की नाही? सरसकट झाली होती सगळ्यांची. दुधाला भाव, इथे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिल्लीवरनं लोक यायचे की नाही आपल्याकडे? दुधाला भाव कधी कमी पडू दिला का? कधी कांद्याची निर्यात कधीतरी आपण बंद केली होती का? बसला की नाही फटका? रामकृष्ण हरी. पण खरंच आहे, हा खूप गंभीर विषय आहे. लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता. अहो मी परवा अखिलेश यादवांना भेटले, मी म्हटलं जेवढे खासदार महाराष्ट्रात आहेत तेवढे तुझे एकट्याचे खासदार निवडून आले. चाळीस खासदार निवडून आणले त्या बाबांनी, एक्केचाळीस. आपण अठ्ठेचाळीस खासदार राज्यात आहोत. तुम्ही विचार करा, एक्केचाळीस खासदार त्यांनी निवडून आणले, फिफ्टी पर्सेंटहून जास्त उत्तर प्रदेशमध्ये. आणि सगळे म्हणायचे ऐंशीवर ऐंशी, दगड उभा केला तरी येतील युपीमध्ये. त्याला म्हणलं कसं काय? तो म्हणलं मी तुला सांगत होते मागच्या इंडिया मीटिंगमध्ये. म्हणलं हो बाबा तू सांगत होतास, पण हवा अशी वाटत होती आम्हाला वाटेल नाही तुला मनातून वाटत असेल, पण तुम्ही विचार करा एक्केचाळीस खासदार असा माहोल असताना निवडून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेशमध्ये. अहो अयोध्या पण हरले
शेजारचे पाच हरले.
शेजारचे. बघा तुम्ही, हे खूप आपल्याला एक पक्ष म्हणून आत्मचिंतन करायचं आहे की लोकांना काय चालतं आणि लोकांना कधीही ग्राह्य ठरवू नका. तुम्हाला जर वाटलं हे आमचंच आहे, लोक म्हणतील जावा घरी.
त्याच्यामुळे कधीही या एका मतामध्ये तुमच्या केवढी मोठी ताकद आहे या देशाला दाखवून दिली. तुम्ही तुम्ही पैसा, भीती, सत्ता, जे काय घरफोड, पक्षफोड, या देशातल्या मायबाप जनतेने हे सगळं नाकारलंय. कारण का हा एक सुसंस्कृत राज्य नाही, हा देश सुसंस्कृत लोकांचा आहे आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीचा मान सन्मान आहे. त्यामुळे आज देशामध्ये जे चित्र झालेलं आहे हे आपल्यासाठी खूप आशादायी आहे. लोकांना असं वाटायचं अभी कुछ नाही होगा, काय होईल काय होईल. तुम्ही बघताय ज्या राज्यांबद्दल मी तुम्हाला एक आदर्श मतदारसंघ म्हणून तुम्हाला सांगत होते, त्या आदर्श मतदारसंघात काय झालं? किती वेळा मी त्यांच्याबद्दल प्रत्येक भाषणात बोलले की आदर्श शिक्षक, आदर्श आई, आदर्श माता बघितली होती, पण आदर्श घोटाळा पाहिला नव्हता मला. पण ह्या राज्याने आदर्श ला दाखवलं की नाही काय करायचं ते. त्यामुळे ह्या लोकांमध्ये प्रचंड ताकद आहे आणि मतदार लांबून बघत असतो. आम्ही इथून भाषण करत असतो तर सगळे त्याचे डोळे आपल्यावर असतात. आपल्याला वाटत असतं ऐकतायत ऐकतायत, जुमलाबाजी इस देश में नहीं चलेगी. आज तुम्ही दहा लाख म्हणा आणि पंधरा लाख अकाउंटमध्ये टाका आणि लोक म्हणतील बघा दाखवते इलेक्शन जर लागू तर दे, मग बरोबर बटन दाबतो. त्यामुळे आपण सगळ्यांनीच हा आपण व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसासाठी आहे की आपण आपला आनंद जरूर साजरा करूया, पण त्यांनी केलेल्या चुकीतून बोध घेऊया की काय चुकलं त्यांचं. आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की तीस खासदार निवडून आले म्हणून कृपा करून हवेत जाऊ नका. अरे तीस आले म्हणजे आमचे दोनशे आमदारच आले. आपल्याला पुढचे चार महिने अतिशय सतर्क राहावं लागेल. आपण सगळेच म्हणजे महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने एकत्रपणे लढणार आहे. कालच परवाच्या दिवशी आम्ही दिल्लीला इंडिया मीटिंगला गेलो होतो, तेव्हा माननीय सोनियाजी, उद्धवजी नव्हते पण संजय राऊत साहेब होते. या सगळ्यांची चर्चा झालेली आहे. पुढच्या एक आठ दहा पंधरा दिवसामध्ये आपण एका बाजूनी आपण सगळ्या दुष्काळाच्या कामाला लागायचं आहे आणि एका बाजूनी महाविकास आघाडीच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. आज आपण गेल्या महिना, दीड महिना, तीन महिने मोठ्या वेगळ्या संघर्षातून आपण सगळ्यांनी जी साथ दिली, मला आता चिठ्ठी आली आहे, निर्भय बनो टीमचं आभार माना. निर्भय बनो, काय दिवस आलेत बघा, मला निर्भय बनो टीमचा आभार मानावा लागताय. आता सब निर्भय बन गए, आता बनो कसलं राहिलंय. आता लोकांनी निर्भय आहे हे त्यांच्या मतामधून दाखवलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगून मी तालुका सांगणार नाही, माझे बंधू श्रीनिवास पवार आणि मी परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एकत्र होतो.
सगळ्यांनाच धाकधूक होती, कारण काय टी व्हीवाले दोन म्हणायचे येणार, तीन म्हणायचे नाही येणार. आमदारांचं एक वेगळंच गणित असते, ते आमदार रोज मला सांगायचे असं असं आहे, असं असं आहे. म्हणलं कशावरून कशावरून. पण झेंडे मामांचं मी मानलं पाहिजे. ज्या मला आठ अजून आठवतं, मी मगाशी जयदीपला सांगितले गाडीत ही कथा बारामतीतून येताना आम्ही नाजऱ्यातून कुठून येत होतो देव जाणे, नाजऱ्यातून मी आणि झेंडे मामा गाडीत होतो आणि आम्ही येत होतो. आणि मी त्यांना म्हणलं काय तुम्हाला वाटतो कसं होईल, पुढ समोर कोण आहे, कोण ठ म्हणजे कॅन्डिडेट ठरायच्या आधी. ते म्हणले कोणीही तुमच्या विरोधात कॅन्डिडेट असू दे, बाहेरचा असला तर इतक्या मतांनी येणार आणि घरात असला तर इतक्या मतांनी येणार. म्हणलं काय बोलताय झेंडे मामा, कशावर ना? ते म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवा. म्हणलं माझी खूप इच्छा आहे विश्वास ठेवायची, पण मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाटतोय. म्हणलं अहो मी लोकांना भेटतो, म्हणलं अहो मी लोकांना भेटते. तर ते म्हणले विश्वास ठेवा तुम्हाला, आणि तुम्हाला एक तालुका सगळ्यात जास्त कोणीही लढलं तरी मताधिक्य देईल, म्हणजे बारामती. या एकटा माणूस म्हणत होता, बाकी सगळे म्हणायचे बारामती घासून चालेल, पन्नास ते पुढे जातील, दहा वीस, सगळे हिशोब करून करून सगळे थकले. पण झेंडे मामा हा एकच माणूस आहे ज्यांनी मला सातत्याने सांगितलं की तुम्हाला बारामतीला लीड मिळेल. कुठल्या भरोश्यावर ते बोलत होते देव जाणे बाई. मी गाडीत आता पुन्हा त्यांना विचारलं, ते म्हणले मी असं गाडी घेऊन जायचो, फिरायचो, टपरीवर बसायचो आणि विचारायचो का रे कुणाला मतदान करतो, असं तसं तसं. त्या गप्पा गप्पातून त्यांनी स्वतःचा प्रायव्हेट सर्वे केला होता. पण एक आहे खरंच ते मला म्हणले होते. आणि खूप एक वेगळं वातावरण राज्यात होतं, देशात होतं. आणि आपला एक समज असतो की पैसे आणि सत्ता यांनी मतं मिळतात. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, पन्नास खोकेमुळे महाराष्ट्राची खूप बदनामी झाली, पण ह्या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही विकली जात नाही. कोणीही कितीही पैसे खर्च करू दे, ती विकाऊ नाही. त्यामुळे पन्नास खोक्यांनी आपली बदनामी झाली असेल, ती बदनामी ह्या तुमच्यासारख्या मायबाप जनतेने भरून काढली आहे की महाराष्ट्र हा एक स्वाभिमानी पक्ष आहे, तो कधीही कुणासमोर न झुकलाय न कधीही झुकणार आहे. आणि मला आणि एका गोष्टीचा अभिमान वाटतो की आदरणीय पवार साहेबांना ह्या वयाची तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. तर आज मी हिंमत करून त्यांचं वय म्हणतेय, कारण का ते व्यासपीठावर नाही आहेत. कारण का वय त्यांचं वय काढलं की घरी जाऊन ते लेफ्ट राईट करतात की माझं वय कशाला काढते, तुम्ही स्वतःचा बघा तुम्ही. कारण का त्यांना म्हणजे त्या वयावर त्यांना काही विश्वासच नाही आहे का काय, मला काही कळत नाही त्यांच्या वयाचं गणित. पण परवा सगळा रिझल्ट लागला आणि आठवी बीडची सीट लागली, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये काय काय झालं.
त्याच्यानंतर रात्री सगळे शांत बसल्यावर मी त्यांना एकच प्रश्न विचारला, म्हटलं तुमच्या आईने तुम्हाला काय खायला घातलं हो? माझ्याकडे बघतायत असं काय प्रश्न विचारतेस तू? म्हणलं तुम्ही सगळी भावंड, बाई मी सांगते ना, ही लढाई मी जी लढले ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघायचे तर मला असं वाटायचं की हे जर इतक्या ताकदीने लढू शकतात तर मला काय अडचण आहे लढण्यात. त्यामुळे तुम्ही जी साथ त्या काळामध्ये दिली ही मी आयुष्यभर विसरणार नाही. हे फक्त इलेक्शनचं यश म्हणून नाही, पण नाती कशी जपायची आणि एखादा विचार कसा जपायचा हे कुणाकडे शिकावं तर तुमच्यासारख्या खरंच विचारवंतांकडून. त्याच्यामुळे तमाम पुरंदरवासीय, काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष, शिवसेना या आणि सगळ्या मित्र पक्षांच्या समोर मी नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांना ग्वाही देते की आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या दुधाचा भावाचा प्रश्न असेल आणि पुरंदरचा सर्वांगीण विकास आम्ही सगळे म्हणून त्याच्यात सातत्य ठेवून विरोधात असलो किंवा सत्तेत असलो तरी त्याच वेगाने करू, याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण सगळ्यांनी जे माझं स्वागत केलं, मी गुलाल खेळून फार दिवस झाले पण आज काही सुटका नव्हती यांच्याकडून, त्याच्यामुळे त्यांनी जे धरलं ते फक्त मला वाटतं आमदार साहेब वाचले आज, त्याच्यामुळे ते आज वाचले आहेत. पण आता एक हा अधिक आत आले,
ते मतमोजणीला आत नव्हते, आम्ही पोरे होतो म्हणून आज बाहेर होतो.
हा
ते मतमोजणीच्या दिवशी त्यांनी
त्यांचा ऑलरेडी झालेला आहे गुलाल, गुलालाचा डोस झालेला आहे ऑलरेडी. पण खूप आनंदी वातावरण एकीकडे असताना दुष्काळाची परिस्थिती विसरू नये. माझी सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जल्लोष करण्यापेक्षा आपण आनंद आहे याचा म्हणजे सगळ्यांनाच मनापासून आनंद आहे, पण त्याचबरोबर अनेक भागांमध्ये आपल्या भागात पाण्याची परिस्थिती गंभीर आहे, त्याच्याबद्दल आपण अतिशय संवेदनशील राहिलं पाहिजे. आणि हा जो निधी आपण ह्याच्यावर घालवतो त्याच्याऐवजी तो टँकर्समध्ये जर आपण घालवला तर मला वाटतं जास्ती चांगली सेवा आणि जास्त चांगला आनंद हा सगळ्यांना मिळेल. आज पुन्हा एकदा आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणखीन एक छोटी सूचना करून माझं भाषण संपवते की व्यासपीठावर सगळ्या सहकाऱ्यांना, नेत्यांना मी विनंती करेन की बूथमधल्या प्रचंड सगळ्याच पक्षाच्या बूथमधल्या कार्यकर्त्यांचा एक चांगला गेट टुगेदर वार बघून करा. बरोबर आहे ना आबा? एकादशीला ठेवतो म्हणताय, कोणी येणार नका. आबा सांगा, तुम्ही ठरवा बाबा, मंगळवार, सोमवार नको, मंगळवार नको, शनिवार नको, बरोबर? रविवार. मग तुम्ही हा नाही नाही, आपल्याला काय आता एकच लक्ष विधानसभा. त्याच्यामुळे आता पुढचे चार महिने नवऱ्या मुलांना सांगितलंय की आता लोकसभेसाठी जरा घरातून सुट्टी दिली होती, आता विधानसभा होईस तो जरा चार महिने सुट्टी.
परत येऊ नका.
आता हे आमदार साहेबांची जी इच्छा आहे ना, मग ती आता बघूया. आर एस एस कदाचित काहीतरी सेटिंग दिसतंय, तुमच्या मनात जे तेच आर एस एसच्या मनात आहे. त्याच्यामुळे आता जो बदल व्हायचा आता बघूया काय होतं पुढच्या आठवड्यात. आपण आता थोडं वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. आपल्याला काय आतुताईपणा करायचा नाही. लोकांनी एक विश्वासाने आपल्याला एक नंबर दिलाय, हे फोड ते फोड, घर फोड, पक्ष फोड, असल्या भानगडी आपण काही करत नाही.
त्याच्यामुळे त्यांचं वाटोळ झालं. काही दुधाचा प्रश्न काय तेवढा सिरियसली घ्या दुधाचा प्रश्न.
एक मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते की मगाशी मला हा प्रश्न कोणीतरी विचारला, मी सांगितलं या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही, या देशामध्ये खूप टॅलेंटेड लोक आहेत. आणि त्याच्यामुळे आज आपण, आणि दुसरी एक गोष्ट जी मी थोडासा माझ्या कामाच्या पद्धतीत बदल करणार आहे, दर सोमवारी आपण ह्याला भेटतोच, हा निसर्गाला हा विषय थोडासा sanjay आपल्याला आवडणार नाहीये, पण तरी मी हिंमत करून बोलणार आहे तुमच्यासमोर की आपण आला तर तुम्हाला चहा पहिला दिला जाईल, पण तुमच्या बरोबरीने purandar कुठलाही कुठल्याही पक्षाचा, आम असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेसचा असेल, तो जर बूथ कमिटीवाला आला,
दादा गटाचा झाला तर
आपला काम होता.
हा, दादा गटाचा झाला तर तिथं येऊन दादा गटाचंच काम करून जाईल.
हा आणि असं कसं होईल, आपले आहेत ना सगळे. तर समजा sanjay jagtap आले आणि काँग्रेस पक्षाचा बूथ कमिटीचा माणूस आला, दोघंही एकत्र आले, तर sanjay जगतापांना चहा पहिला दिला जाईल, पण काँग्रेसच्या बूथ कमिटीचा काम पहिलं केलं जाईल. हा एक नवीन आपण रूल करणार आहोत की आमदारांचा म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष सगळ्यांचा मान सन्मान होईल, पण त्यांना चहा आधी आणि यांचं काम होईल. आणि माझी झेंडे मामा आपल्याला विनंती आहे की आज नंतर जेव्हा जेव्हा तुम्ही पैसे निधी टाकता गावांमध्ये, तेव्हा बूथ कमिटीशी अध्यक्षाची आणि सगळ्या मित्र पक्षांचाही मान सन्मान करून निर्णय झाला पाहिजे, जो आपण शब्द दिला होता. आणि दर तीन महिन्यांनी तालुका लेवलला महाविकास आघाडीची आणि आम आदमी म्हणजे इंडिया अलायन्सची मीटिंग दर तीन महिन्यांनी एक झाली पाहिजे. आपण हा शब्द आधी दिला होता. त्यामुळे तालुका एक गाठी भेटी, काय दरवेळेस काय अजेंडा असेल असंच नाही, पण दर तीन महिन्यांनी आपण सगळ्यांनी भेटलं पाहिजे. तुमची काही कामं असतील याच्यासाठी purandar ला म्हणजे saswadला एखाद्या वेळेस घ्या, एखाद्या वेळेस jejuriला घ्या, पण दर तीन महिन्यांनी एक इंडिया अलायन्सची मीटिंग तालुक्यात झालीच पाहिजे. त्याच्यात जर काही कमी जास्त काय झालं असेल कुणाकडून किंवा एखादं काम राहिलं असेल ते सगळं केलं जाईल. आणि जेवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मान सन्मान होईल त्याच्यापेक्षा जास्त मित्र पक्षाच्या बाबतीत आम्ही जर मागे कमी पडलो असू ते सगळं भरून काढण्यासाठी ही पाच वर्ष आहेत. त्यामुळे तुम्ही जे सहकार्य आम्हाला दिले.
निसर्गाला आता
सोमवारी, प्रत्येक सोमवार आधीच निसर्ग आहे तसंच राहील. सोमवारी सोमवारी तो दिवस बदलणार नाही. फक्त ज्येष्ठ नागरिकांना पहिलं आणि त्याच्यानंतर बुथवाला.
ताई, नाही थांबा एक मिनिट भाऊ.
ताई,
ताई, तुम्ही आता सांगितलं आमदारकीची निवडणूक, त्याच्यानंतर काय काय निवडणूक आहेत सहकारातले आहेत, बँकेचे आहेत, सोसायटीचे आहेत, नगरपालिकेचे आहेत, महापालिकेचे आहेत, ग्रामपंचायतीचे आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत, याच्यात सुद्धा संपूर्ण ताकद महाविकास आघाडीच्या माध्यमातून
हो ताई,
तुमच्याकडून तुमच्याकडून दोन राहिले, बँक राहिली, कारखाना, दूध संघ, दूध संघ प्रत्येक तालुक्यात आहे, पुरंदरसाठी नाही आहे, हे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर सगळीकडे.
रयत शिक्षणवर पण लक्ष घाला.
कुणावर?
रयत शिक्षण संस्थेवर अजिबात शिक्षक नाहीये, शाळेची लय दुरावस्था आहे.
ही नवी सूचना आहे,
तुम्ही आता लक्ष घाला बारकाईने आणि ते सगळे आधीचे बदलून टाका. अजिबात शाळेवर लक्ष देत नाही, विद्यार्थ्यांचं लय नुकसान होतंय, एवढीच विनंती आहे.
चांगली सूचना आहे. अध्यक्षांच्या कानावर घालून रयत शिक्षण संस्थेच्या. ठीक आहे, आता एका वेळेस एक एक. आता मी सगळंच ताट नको, धीरे धीरे. काय
निवडून आल्यावर, सासवडला आल्यावर माझ्याकडे साताऱ्याचे, सॉरी, साताऱ्याचे पेढे खायला येणार, तर ते काय करायचं?
ते पुढच्या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात. आता पाच वाजले, थोपटे साहेबांकडे जायचे नमस्कार करायला, आता आभार मानायला.
खराब होऊन जाते.
मग आता आणलेत का? अहो आमदारांना जायचंय फुरसुंगीला, काम आहे आपल्याला काय. पण तुम्ही सगळे आज आल्या, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आजचा कार्यक्रम झाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि पालखीचं काय,
तरी डुप्लिकेट कार्यकर्त्यावर लक्ष ठेवा.
मला आधीमध्ये आळंदी ते पंढरपूर या ठिकाणी तर काय करायचं? चालेल, चला. रामकृष्ण हरी.
नका आता. फोटोग्राफर आता थांबा जरा. म्हणून दिलंय आपण सर्वजण त्यासाठी प्रत्येक गावातला, वाडीतला, वस्तीतला.
चला समोर.